ए भटजीनी कुठले मंत्र चांगले बोलायला तीन शब्द दे. भटजी चांगलेत ना? बोल ना. तुझ्यासाठी डीमार्टला जाऊन एक एक वस्तू आणले, या सेक्शन मधल्या त्या सेक्शन मध्ये जाऊन जाऊन. अरे मामाला सोड आता, मामा नाही लक्ष देणार. जेले तर दिवस राहिले ते आठवणी. नवऱ्याची बहिणीच डेंजर आहे. चपला गेल ती चपला शोधून आणले. शाबास शाबास, नाद केला जा. तो पोऱ्या बघ तुझा, ती पोच बघ काय या. हा बघले काय असं का काढीत होता का काल निसा लाजत होता, आज बा. अरे डोलं दाखवलं तर गप ठेवायला खाली. हा संपला विषय तिथं.
तिला मागा लागणार तिने तिने वाटते तिकडे बघला.
तिला बोलतो वहिनी बिनी मामी बिमी बोल, काही शरम नाही का तुला?
आज
तुला जेव्हा पोर बघायला जात असेल तर भाऊजी धावतील ना तुझ्यासाठी. यो मामा कडक आवाज आहे बाकी तुमचा. असा असा आवाज पाहिजे का नाही कडक एकदम? किंवा माद्री सारखा म्याव म्याव करते. तर नमस्कार मित्र, मी parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्र, दोन दोन हँडसम पोरा मिळून चालल्या म्हणजे विषय टॉपचा आहे आजचा. तसा काही विचार नका करू, साखरपुड्याला चालल्या आज आमच्या शुभम भाईचा साखरपुडा म्हणजे टिलक सेरेमनी असा विषय आहे, मग साखरपुडाच आहे. तर आमचा एक माणूस पुन्हा चेट जरा मागच्या येतंय, बाकी याला ओळखता ना, खोकला झाला आता, खोकला बरा झाला, बाकी सगळा विषय टॉपचा आहे. चला मग न टाइमपास करता शुभम त्यांच्या घरात जाऊ, मग बघू तिथं ते जेल्यान फोन तर लागा नाही व्हायचा. काय सांगू तुम्हाला, विषय नाही गंभीर असं आमच्या बघा. चला डायरेक्ट भेटतो कुठेतरी. आणि मित्र अशा प्रकारे शुभम त्यांच्या घरा पोचल्या आणि जरा वेगळा विषय झाले. कोणाला छेटला लोकेशन पाठवतं इकडून सगळा आता वाराड हलवलो निघले. इथं फटाकडा वाजला म्हणजे विषय टॉपचा झालेला. योग अवस्था काय माहित काय अवस्था आहे. लाजतं का असतं काही जमलं नाही, पण विषय टॉपचा आहे. तर अशा प्रकारे शुभम धंद्यातला निघले आहो आणि आमच्या ग्रुपमधला तिसरा हँडसम बॉय दाखवतो तुम्हाला. थोडासा लाजता आमचा बोऱ्या. अशी गाडी पाच चालवेल ना आता तो तुम्हाला. <laughs> जे जे पालाला पालाला लय लाजतं, लय म्हणजे लय लाजतं. व्हिडिओ बोलला तर भाई 10 पावलं लांब राहतं. अरे भाई दमानी दमानी. योच तो आमचा तिसरा हँडसम बॉय. <laughs> अरे आवरी पाच चालवतो व्हिडिओ काय वेगळा काय कांड करून चालले काय? अरे थांब ना, जाशील ना. लय लय लाजतो. काय सीन आहे? हा धन्यवाद जरा चांगल्याबद्दल. आमच्याच गावांची माणसं आहेत, थोडीशी काळजी घेतात बस. हे चार चार जण गाडी हो, तुम्ही कुठे चालल्या? यो यो टॉपचा विषय आहे. चार चार जण कुठे चालल्या? पुढे पोलीस आहेत का?
आपला राज, आपला राज.
हा ती बघ, तो आपला राज तो समोर बघ.
पाच जण बी
असा असा राज होतो मा. विषय टॉपचा आहे. अरे थांब, उतार पडले माणूस. मित्र पावसाने एकदम वाटला लावले. जिथं जातो तिथं असं कोपऱ्यात थांबायला लागतं. विषय जरा बिकट झाले. एक तास झाला या कोपऱ्यांच्या त्या कोपऱ्यात जातो. आणि काही आमच्या माणसाने शरम म्हणजे चांगली आहेत आमची माणसं, पण शरम सोडता का गावा घरा आलता काय आला सँडल घातलेली बहिणी, बुटा घालायचे तवरेल आमच्या डोंबिवलीच्या फिरून आणला इकडं. कुठं बुटा घाला?
डोंबिवलीच्या रस्त्यातच आहे.
ओ बघला असा फोन ओढला जातो, माझ्या खूप अन्याय होतो. बघला ना, हे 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 असं लाजरे चेहरे असतात म्हणून मी कुठे पुढे जात नाही. हे बघ, हे कसं हसरे चेहरा आहे. कधी कधी खोकला होतो पण लगेच बरं होतो. बाकी बरं आहे का? टॉपचा विषय खोकल्याचा, ज्याला समजणार नाही कोणालाच नाही समजणार. जरा विषय गंभीर आहे. शुभम फोनावर फोन करतो, तो पाटावर बसतो. शुभम बोलतो मी पाटावर बसतो, आता बोलतो विषय संपून टाकतो. लावरी घाई बोलतो पाहून येईल ना, बोलतो मी बसून टाक आता. मग काय जाऊ दे आता, तुम्ही पण लास्ट परत बघा. पोचू तेव्हा पोचू आम्ही. तिथं जरा वेगळाच माहोल आहे, समजेल तुम्हाला काय, आम्हालाच माहित नाही पण आहे काय. मित्र अशा प्रकारे पावसान भिजत भिजत इकडे लप तिकडे लप कसा तरी पोचलो आम्ही इथं. पण आमची माणसं तर जसा चिंब जाऊन ते आहे त्या गोष्टी बऱ्या आहेत. आज स्पेशल दिवस आहे माणसाचा, म्हणून सगळी माणसं त्याला ते काय करतात रे ते मेकअप मेकअप. हे याचे सख्खे मित्र काय कामाचे नाही. इकडे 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 मित्र, अशा प्रकारे नवरी आलेली आहे. आणि यो भाई इकडे जरा धाकधूक चालू हो गए. काही होतंय का? बरं आहे ना सब? अभि सगळं बरोबर आहे ना? मी काय बोलतो, आपल्याला संध्याकाळी जायचं कुठेतरी तिथं क्राऊन तलोजा. आणि आपले मंथन दादा आल्यात वेलात वेल काढून, ते डायरेक्ट हॉस्पिटल मधले आल्यात, कारण तुम्ही कपडे बघू शकता त्यांचे, डिलेट आले, एकदम डिलेट आले. काय नको नको, तुम्ही चेहऱ्याला काय लावले?
अरे मी काहीच नाही लावणार चेहऱ्याला.
मग काय?
काय राहून दे. काहीच नाही लावणार.
बाकी माजरी बरे आहेत का?
बरे.
बरे आहेत ना?
टेन्शन नको.
नात करते काय यावंच लागते. <laughs> आली का? आली का शुभम? आली का? आली आली. काय तो लाजतो, काय तो तिकडे जातो. शुभम ते गप्पे पिसतो नवीन लॉट आले, जायचं का आणायला? तरी बाई आमचा पोऱ्या बदलला नाही. निघून फोन केला, इकडे इकडे फिर, इकडे फिर, आता काय आता जमले आपल्या, इकडे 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 इकडे. एक हप्ता झाला बोलतो कंच्या व्हिडिओ जाऊ नको बोलतं, कारण व्हिडिओ नाही बोलतो गडबड होल. आता हे घेऊ शकता ना भाई व्हिडिओ नाही नाही फार कंच्या व्हिडिओ नको जाऊ का सध्या, कारण जरा विषय वेगळा आहे बोलतो, विषय वेगळा आहे, नंतर सांगतो बोलतो जमले मला झाला नाही सगळे पहिलेच म्हणजे जाऊ दे आता काय विषय गंभीर आहे.
जाऊ दे ना, सोड ना विषय.
हे मेकअप वाले आहेत आणि हा त्यांचा मॉडेल आहे. अरे ती पावडर पूस नाकाला लागले ती पहिले. हा हे बघा ते ब्रश आणलेत त्यांनी. हो ये मामाची भेट झाली भाच्याला, भाच्याची भेट झाली मामाला. मामाला विचारतं इथं काय करतं, मामाने विचारलं का तुला इथं काय करतं, तू मोठा झाला का रे जास्ती, असं मामा बोलतो. मी काही नाही बोलतो दादा. आमचा भाई थोडासा डबाकले, काय माहित काय विषय, पण जामच घाबरले. हास ना जरा, असं रागान काय बघत, थोडी स्माइल दे ना.
बात तर घरी आहे. मित्र जरा विषय झाले टॉपचा, भाई लय जास्तीच नर्वस झाले, पण आता कसा तरी सेट केला त्याला. सध्या पूजेला बसले. आमच्या का बघत नाही, आमच्या का बघला तर घरा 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 हसतंय. एकच खरा मित्र आहे दादा इथं, बाकी ते तिकडे नालायक आहेत, ते त्या साईडला AC मध्ये बसले ना तिकडे. हे पण खरे खरे मित्र आहेत. या आमच्या मागवल्यान एक दुकान सोडून आले, एक स्वतःची साईड आणि ऑफिस सोडून आले. कुणाल दादा भोईर इकडे चैतन्य एक्झॉटिकचे मालक चार हा इकडे दादा आपले चार माजरी सोडून आले. बाकी बरं आहे का? चार माजरींचा विषय काय आहे? नाही माहिती.
ईश्वरे लक्ष्मी शवत्यां अहोरात्रे पार्श्वे
अरे स्माइल कर ना थोडी. टाल्या टाल्या.
कृष्णध्यानं
हा? अरे तिकडे अंगठ्या घालून झाले ना, आता भडक राव तुझं.
सर्व पाहुणे मंडळींनी
हे लाईव्ह वाला दादा निवांत बसले, बोलतो लाईव्ह मध्ये आले. बरोबर आहे ना? आपल्या चॅनलचं नाव काय?
पार्थ विलॉग.
हा
पार्थ विलॉग ना?
तुमचा तुमचा हा मी बोलता तरी बघलेला वाटतं थोडा थोडा, आता क्लिअर झाला.
आमचा GTC.
विषय टॉपचा आहे, पण जाऊन ते सांगेल तुम्हाला नंतर. दिस is a Corolla. हे करोलाला आवाज दिला तुम्ही, लक्ष नव्हतं रे. तुझ्या मागं कोणतं फडतूस ड्रायव्हर तुझी गाडी चालवत होता?
चार मात्रेवाला.
ठीक आहे,
वारी करा आवरे बाहेर चालवले गाडी तरी.
हीच ती स्माईल आता प्रॉपर आहे. बस बस बस, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बोल ना, तुझ्यासाठी डीमार्टला जाऊन एक एक वस्तू आणले, या सेक्शन मधल्या त्या सेक्शन मध्ये जाऊन जाऊन. अरे खपत नाही हे आब्या मानाकून चॉकलेट आणले.
चुपा चुप आणले बोल ना.
हा बहिणीशी पण मेहनत केली आणायला वाटतं. ठीक आहे, हसतं हसतं. Okay okay.
मेकअपचं सामान आणले.
हा मेकअपचा सामान आणले का? बरोबर आहे. हे बाबा आता याच्यान काय आहे? बोलू का नको, हसू का बोलू का नको बोलू, काय काय चालले काय नक्की? अरे अजून आहे का? अजून अजून पलाबागी आहेत. कालीवास कालीवास कालीवास. हा कालीवास कालीवास कालीवास. हा ते भटजीने तीन मंत्र सांगले ना ते बोल. बसशील बसशील बरोबर बसशील. ए भटजीने कुठले मंत्र सांगले बोलायला? तीन शब्द ते भटजी सांगलेत ना? सांगायला शब्द सांगायला. अरे सांग ना यार, कसं तुला काल रात्री अभ्यास करवला तरी विसरला तू.
सगळ्या पाहुण्यांनी आता प्रस्थान.
दादा चालेल ना ओपन केलेला? दादा दादा लय व्याकरण नजर मग तुम्ही तर वाट लावले. आणि आता बोल. सो गाईज फायनली एंगेज, बरोबर का? अरे टेन्शन मध्ये काय काय सांगले का नाही? एवढं टेन्शन मध्ये काय तो बघ पण नाही माझ्या काय
तुला लय मारील तो घरी.
ते आता आहे. This is a Verma Verma, your thising very beautiful. कसं वाटतं आज पोऱ्याचा काय बोलतात आपला साखरपुडा?
मस्त.
मस्त वाटतं ना? बाकी तुम्ही मेकअप भारी गेले पटला आपल्याला ग. थांब थांब, हे घंटन घंटन भाई, काकीशी घंटन मोठी आहे भाई. हा बाकी तुमच्या सगळ्यांचे चेहरे म्हणजे एकदम मॅचिंग आहेत ग. तुझ्या सगळ्या बहिणीशी लांबशात म्हणा ओळखलं बघ. एक दोन बाय थांब थोडीशी साईड हो, ती तिकडे एक तिसरी, या इकडे दोन. कडक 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 1.5 लाखाचा फोन आहे, भावाने फोटो काढलेत. कडक कडक. थांब, हे हात नको ना लावू, फोन कितीचा माहित आहे ना?
तिला बघायला लागणार, तिने वाटते तिकडे बघला.
तिला बोलतो वहिनी बिनी मामी बिमी बोल, काही शरम नाही का तुला?
आज माझ्यावर
अजून काय अजून काय? म्याव.
अरे मारील कोण?
अरे मामाला सोड आता, मामा नाही लक्ष देणार. जेले तर दिवस राहिले ते आठवणी. थांबा सासरे भाऊ पैसे काढतात, थांबा जरा. अरे गाजार टॉपचा विषय झाला. ए झाला मामा आता. आहा आहा ओहो, आता मामा बोले याव नको आमच्या घरा. याच्या कुठे पाया पडता?
आमचा फ्रेंड मित्र सपना दिली.
यांना पैसे द्यायला लागतील तर बोलतो बंद करा, बोलतो काय माणसं आहेत.
कॅश द्या मला वाटलं
हे जाणार रे. कोई नाही, दादाना स्कॅनर पाठव, आम्ही पाठवू नंतर, वर्गणी काढून जमा करून द्या. दादा नंतर स्कॅनर पाठवा का?
मित्र सगळे हा का?
तो सक्का मित्र कुठे आला? यो यो एक सक्का मित्र आहे ना, यो एक सक्का मित्र आहे. आम्ही सावत्र आहे. झाला गेला मामा. नाना काय बोलला वापस एकदा वन्स मोर लाईक करा ग. आणि असं खुशी आतमधून आली असेल ना तुला, तुझ्या पोऱ्याचा फायनली साखरपुडा झाला. पण बाकी तुम्ही काही पण बोलला ना, कपड्यानं एकदम खर्च कडक केला की लांबशा जवळून दाखवतो तुम्हाला. हो का नाही? हाईटबीट आहे एकदम. अशी मोठी फॅमिली असल्या, मोठा ग्रुप असल्या पोरांना असे खाली बसवतात. आमच्या एकच बारीक बाबू आहे म्हणतात, तुला पण असं डोप्या बसू जमेल ना? बाकी माझं बोलले म्याव. ही तुमची आत्या आहे का? हे ताई, ही आत्या आहे का तुमची? सख्खी आत्या आहे का?
तुला त्याची दुश्मन.
मा हे आत्या ट्रेनला चालले का? मग आवरी काही काय शुभम या?
चल आता घे.
11.
म्हणतान याला बोलतो ना आवाज आणि दम, नाही तर तुम्ही हे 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 करीत होता. मामा कडक आवाज आहे बाकी तुमचा. असा असा आवाज पाहिजे का नाही कडक एकदम? किंवा माद्री सारखा म्याव म्याव करते. हा घे मोठे मोठे देवांची नावं चल. अरे काय बोलायचं आता? सुख करता दुःख करता असं काय बोल रे? अरे डोलं दाखवलं तर गप ठेवायचा खाली. हा संपला विषय तिथं. चाललं लगेच तुम्ही?
दिला आमचा आटोपला.
हो ना, आम्हाला लांब जायचं आहे, तुम्हाला जवळ जायचं म्हणून तुम्ही लवकर चालल्या. बाकी विषय टॉपचा आहे तुमचा.
लांब जायचं आहे ना, तुम्ही सावकाश जा. आम्हाला जवळ जायचं म्हणून आम्ही लवकर चाललो.
बाकी जेवला बिवला ना ओके एकदम?
चिकन, मटन, दालमुंडी, भाकरी, भात, सलाड संपलेला.
हा थांब, पुढचा नको लय आता तोंडाला पाणी सुटले. हे जेवण जायचं, हे साले जेवून आले नाही बेशर्मध्ये. जाऊ दे मग.
अजून जेवलो नाही भाऊनी.
आम्ही तीन जणच थांबले आहो. चुलत मित्र थांबले, सख्खे मित्र जेवून आले नाही नालायक आहेत.
नवऱ्याच्या बरोबर काही सेपरेट नाही आहे, त्याच सगळ्यांना.
नाही पण आमचा नवरा शाकाहारी आहे म्हणून हे पहिले जेवायला गेलं. आता बोल आता.
बाबा म्हणजे आमची पोरं तर भाजीच केलं वाटतं.
नाही ना, सासरा तुझं आत्ताच बोलले, बोलतो पोरीला बोलतो भाजी बिजी नाही सगळा घाला बोलतो ते बोलतो आम्ही आहो ना बोलतो. बरोबर टॉपचा विषय. चला मग हल्लो हल्लो जा, पाऊस आहे बघा. परेश शेठ बोलतो आमच्या सगळी मामा आली, आमची नाना आली बोलते, बोलतो आम्हाला पण आमंत्रण असेल. अरे घरा मम्मीला विचारायचा कोणचं आमंत्रण आहे का काय? 2 मिनिटांत तुमच्या मम्मीने पप्पाच नाही हवा इथं. ती बोले नाही इकडे कसं काय आले? ए नाना विषय काय आहे, पोऱ्या शाकाहारी आहे नाही कालच्या खाला थांबल्यान कसं जमल हिशोब? जेवू का आता आम्ही? चल नाना कंपनी तिथं चला रे मग आता. मित्रांनो परेशच्या चुलत काकाचा पोरे आहे हो. हे मला इकडे बघ, हे सुख सुख इकडे बघ. मी नाही बोलवलं तर बघतो, तुम्ही बोलवलं तर बघत नाही भाई, तुला इज्जतच देत नाही. त्याला नाव पण माहित नाही चुलत काकाच्या पोऱ्याचा. <laughs> काय नाव सांग त्याचा.
नाव नाही आठवण मला, आता खरंच नाही आठवण मला.
ए बाला, ए सुख सुख, ए सुख सुख, ए परेश काकाच्या मामाचं बरं इकडे बघ. ए
ए बाबू, तुझं नाव काय रे?
तो बोला दादा शरम नाही वाटत का तुला शरम? नवऱ्याची बहिणीच डेंजर आहे. चपला गेल ती चपला शोधून आणली. शाबास शाबास, नाद केला जा. बाई ही कोणची आणली तुम्ही? हा असा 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 विषय आहे काय? हा नाना काय एवढं लाजतं काही नाही होजे. नाही आता काही नाही जे बरोबर ओके. स्माईल दे नाना स्माईल.
दादा असं नाही काय? तो बघ फोटोला पण बोलतो दादा असं नाही, दादा दमला का बोलतो. ए नाना तुझं असं नाही बघ, हसायला सांग ना याला. नाना तिकडून अंगठाच दाखवतो फक्त. बघ पप्पा पण बोलले तुमचा, बोलतो आज बोलतो. सांग त्याला, सांग हसायला, हसत नाही बोलतो. मम्मी बसले, मम्मी बोलन म्हणा बोलतो हसल्यावर. सांग सांग बोल, मी काही नाही बोलत आता. देखा देखा मम्मी बोलतो जेवून जे बस झाले, किती फोटो काढतो बोलतो. दावा परमेश्वरा, काल परत तर नुसता लाजत होता ना पार्थ, कसा करू काही समज नाही म्हणा. ए पोरो बघला का विषय काय माहित आहे का? तो पोऱ्या बघ तुझा, ती पोच बघ काय या. हा बघले का असं का काढीत होता का काल निसा लाजत होता, आज बा शुभम मम्मी बोलतो बाद झाला, 2 मिनिटं बोलतो बघला. याला तर काय कोणत्याची परलत नाही, डेंजर आहे. मासे येशील का गेला बघला ना, बदलाव आहे बदलाव. आता विषय कसा गंभीर झालाय, आमचा भाऊ भारीवाल्या पोस्ट देऊन फोटो काढून आले, छाती 2.5 इंच वरती आले. बघ नानीला काळजी आमची, पण तुला तरी पण वाटली नाही. चल चल बोलतो, थांब अजून एक पोरा नाही, ही सगळे सक्क मित्र येऊन आले आहो. आम्ही फक्त सावत्र, एक मी, एक यो आणि एक यो. यांना भाजीशा कसा घास गेला नाही ना त्यांना. बघ नानाला पडला नाना, ओके ना, बस तुझा लवकरच जमल असं नाना बोलतो. बाकी बरं तुम्हाला खरं खरं सांगता, माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही, पटापट घ्या, मोठ्या मोठ्या दामांची नावं घ्या. हे तू फिरो एक घास काऊचा, वहिनी तुम्ही घ्या एक घास चिऊचा, घ्या सुरुवात मग. जे ना आवरा काय घाबर, तुम्हाला माहिती भूक लागले तुला.
भेटेल का? नाही नाही वाटतंय ना.
मेहंदीवाली कोण होती? टॉपचा विषय हिचा दिसेल का नाही? ते लाईट मार, लाईट मार, लाईट मार. दिसला का? अरे हे बघ घे 4 मध्ये, ए ताई थांब थांब, 4 मध्ये डन कर. तुला नंतर ऐक ऐक ऐक, तुला नंतर आहे ना गप्पी गप्पी गप रे. तुला जेव्हा पोर बघायला जात असेल तर भाऊजी धावतील ना तुझ्यासाठी. यो टॉपचा विषय बघ, विचार कर, बघ बघ.
नाही, तिला पाठवून आहे बघ.
लागला लग्नाचा विषय करले बघ.
नाही, तिला पाठवून आहे आम्ही.
चला एक आमदार फुटले, आपला पण एक आमदार तिकडे. तू कुठल्या पक्षानेच नक्की
अरे सेटलमेंट इकडे आहे आपल्या.
आहे ना? हा हा इकडे आहे विषय टॉपचा इकडे. किती आहे बाईसला लग्नाचा विषय कारले, तो तर गारच झाला तिकडे.
यो यो.
इथं विषय टॉपचा चालले जरा.
इकडे वेगळा गोंगाट आहे, इकडे सेटलमेंटचा काय वेगळा विषय चाललाय. अरे पैसे भरलं.
ज्यादा है, ज्यादा है, ज्यादा है.
तर मित्र, एक नंबर आता विषय झाले. फटाकडे वाजता मागे त्याला काही इग्नोर करा. काल आमचा शेटमाना जरा बोलत होता, नर्वस फिलिंग आहे. नितीन पण जरा नर्वसच होता, पण तो नंतर अंगठी घातला तर काय असं काय असतो तो, मग जरा चेहऱ्यावर ग्लो आला, मग जरा विषय गंभीर झाला. मग जाऊ दे, अशीच बाई धमाल मस्ती चालू राहणार आहे. आजचा व्हिडिओ कडे गेले. नाना, हो नाना, अंगठा आपला. येस, जाऊ दे, यांचा टॉपचा विषय. आजची व्हिडिओ आपण इथं थांबू. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला बोला रे, बोल ना. बाबा, पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. जसा दुकानात यायचा तसाच येत जा, बदलू बिदलू काही नको. बाकी बरा सगळा. चला, आता पुढच्या व्हिडिओ भेटू. Bye bye.